खरवस म्हटलं की तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. गाईच्या म्हशीच्या चिकापासून जे खरवस बनवलं जातं ते एकदम प्रमाणशीर असं घेतल्यानंतर न बिघडता किती छान प्रकारे वड्या पडतील हे आज आपण बघणार आहोत. आणि ह्या बघा इथे किती छान अशा वड्या पडलेल्या आहेत, तुम्हाला दिसत आहे. तर ते प्रमाण कोणतं आहे ते आपण पुढे बघूया. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा म्हणजे तुमचं अजिबात हा खरवस बिघडणार नाही आणि एकदम सुंदर आणि स्पंजी आणि स्मूथ असं होईल, ज्याच्याने आपल्या वड्या सुद्धा फुटणार नाही आणि खायला सुद्धा अप्रतिम लागतील अशा प्रकारच्या ह्या वड्या. चला पुढे बघूया आपण. Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे.
बनवणार आहोत खरवस. कोवळं दूध म्हणजे जिथे म्हैस गाय विते म्हणजे बाळंतीण होते त्याच्यातला जो पहिला दूध असतो, जे पाच सहा दिवस असं दूध असतो का जो घट्ट आणि एक स्पेशल, म्हणजे जसं आईचं दूध स्पेशल असतो तसं त्या प्रमाणामध्ये हे सुद्धा दूध स्पेशल असतं. हे खूप घट्ट असतं. हे बघा, हे इथे तुम्हाला दिसत असेल, हा पूर्ण असं हे ह्या पळीला कसं लागून राहिलेलं आहे बघा, म्हणजे एवढं घट्ट दूध असतं. हे दूध अर्धा लिटर दूध आहे. हे आमच्या जे दूध द्यायला काका येतात त्यांनी आम्हाला हे दूध दिलेलं आहे. त्यांची म्हैस व्यायली होती, त्यांनी हे दूध दिलेलं आहे. आज आपण बनवणार आहोत खरवस आणि ते कशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवायचं आहे ते बघूया. ह्याच्यामध्ये पहिला दूध असल्यामुळे हे इतकं पौष्टिक असतं, जसं आईचं दूध जितकं पौष्टिक असतं त्याप्रमाणे हे म्हशीचं गाईचं दूध पौष्टिक असतं आणि हे खायला सुद्धा खूप छान आणि एकदम लुसलुशीत अशी वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. ते कशा पद्धतीने करणार आहोत ते बघूया. चला तर इथे आपण हा दूध अर्धा लिटर घेतलेला आहे. हा खूप घट्ट दूध आहे. तिथे आपल्याला हे जे गूळ आहे हे मी गूळ घेतलेला आहे, पावडर घेतलेली आहे गुळाची. आपण ही गुळाची पावडर घेतली आहे, पण तुम्हाला जर आवडली तर तुम्ही साखर सुद्धा टाकू शकता. ही गुळाची पावडर आहे ती आपण ह्यामध्ये एक वाटी घेतलेली आहे, ती पूर्ण मिक्स करून घेणार आहोत अशी छानपैकी. तुम्हाला गोड आवडत असेल तर एक वाटी घ्या, कमी गोड आवडत असेल तर कमी घेतली तरी सुद्धा चालेल आणि जास्त आवडत असेल तर जास्त घ्या. आता आपण इथे दूध, हा घट्ट दूध खूप होता, तसंच हा दूध आहे, हा दूध एक वाटी, जितके आपण गूळ घेतलं तितकंच मी एक वाटी दूध साधं दूध घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि हे इथे मिक्स करून छानपैकी असं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी आपण ही जी वेलची पावडर बनवून ठेवलेली आहे, ही साठवणीची वेलची पावडर आहे, ही सुद्धा रेसिपी तुम्हाला नक्की देणार आहे मी. हे सुद्धा ह्याच्यामध्ये आपण ही एक चमच मी वेलची पावडर टाकून घेणार आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर व्हाईट कलर हवं असेल थोडं तर तुम्ही असंच ठेवलं तरी चालेल. मला थोडंसं पिवळट आवडते म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे, ज्याच्याने रंग थोडा पिवळट असा येईल आपला. मी असं अर्धा चमच हळदीचं टाकणार आहे.
हे असे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपले गूळ घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये मिक्स होणार आहे, वेलची पावडर सर्व असं मिक्स होणार आहे, सुंदर असं वास येईल. आता आपण हे सगळं गूळ आहे, जे वेलची आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण एकदा ह्याला गाळून घ्यायचं आहे. असं आपण एकदा ह्या गाळणीमधनं दूध गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे कण असतात ते जास्त त्याच्यात राहायला नको गुळाचे वगैरे. म्हणून इथे तुम्हाला हे बघा, हे अशा प्रकारचे आता दिसत आहे. हे बघा, हे इथे तुम्हाला दिसतंय ना, त्या पद्धतीचे थोडंसं गुळाचे कण निघालेले आहेत. आणि आता आपण जो भांड वाफेवर ठेवणार आहोत त्या भांड्यामध्ये हा दूध ओतून घ्यायचा आहे. हा इथे आपण हा ओतून घेणार आहोत. बंद कर. आता मी एक भांडं ठेवलेलं आहे ज्याच्याने पाणी उकळत ठेवलेलं आहे. जसे आपण मोदक उप म्हणजे वाफवतो त्या पद्धतीने आपण इथे पाणी ठेवून एक असं झाकण ठेवलं आहे, ज्याच्यात तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं तुम्ही करू शकता. कुकरमध्ये सुद्धा शिटी काढून तुम्ही करू शकता पाणी टाकून. तर आता आपण हा जो दूध ठेवलेला तो ह्यामध्ये वाफेवर ठेवून द्यायचा आहे. हे आपण आता इथे आपण हे मस्तपैकी दूध गॅस चालू करून ठेवलेलं आहे, पाणी गरम झालेलं आहे, दूध ह्याच्यामध्ये ओतून हे भांडं इथे ठेवलेलं आहे. त्यावरती आपण एक झाकण देऊया, कारण की हे झाकण दिल्यामुळे काय होणार आहे, हे असं व्यवस्थित झाकण द्यायचं आणि ह्या पातेल्यावरती एक झाकण द्यायचं, जेणेकरून ह्या झाकणाला पाण्याचे जे शेत येतील ते त्यामध्ये थेंब पडणार नाही, म्हणून आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. आणि लो मीडियममध्ये म्हणजे स्लो एकदम करून, थोडंसं एकदम बारीक नाही, मीडियममध्ये ठेवून गॅस चालू म्हणजे गॅस कमी का जास्त करून ठेवायचा आहे आणि ते होऊन द्यायचं. आपण बघायचं नंतर कसं होतंय ते. आपल्याला हे जे खरवस होतं आता आपल्या इथे वीस मिनिटं बरोबर झालेले आहेत. हे जे खरवस कवळं दूध आहे ते आपण तयार करायला ठेवलेले वीस मिनिटं झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आपण झाले का बघूया. हे असं झाकण काढून घ्यायचं एक कापड हाताने, कारण खूप ताट गरम झालेलं असतं, काढून घ्यायचं आहे. आणि इथे हा सुद्धा झाकण आपण इथे काढून घेणार आहोत आणि हा असा सुंदर असा खरवस तयार झालेला आहे. पण हा आपण पाण्यातनं आता काढून ठेवणार आहोत खाली आणि परत झाकून ठेवायचा आहे. हा गार झाल्याशिवाय ह्याच्या वड्या पाडायच्या नाहीत, नाहीतर आपल्या वड्या व्यवस्थित पडत नाही. इथे आपण आता हा खाली काढून ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण परत एकदा झाकण ठेवूया, कारण की आपण ह्याला थोडं गार पूर्ण होईपर्यंत ह्याच्या वड्या पाडणार नाही आहोत.
हे आपलं गार झालेलं आहे छान. इथे छानपैकी असं हे जे खरवस आहे ते गार झालेलं आहे आणि किती छान पद्धतीने बघा नरम नरम दिसत आहे तुम्हाला. आता ह्याच्या आपण छानपैकी अशा वड्या पाडून घेऊया.
काय बाबा?
हे बघा सुरी किती छान पद्धतीने अशी कोट होते, सॉफ्ट असल्यामुळे आणि एकदम व्यवस्थित झाल्यामुळे त्याचं असं पाडून घ्यायचं आहे आपण.
उशीर झालाय. प्लीज लवकर या.
असे आपण कापून घेणार आहोत आणि इथे आपण हे असं मस्तपैकी काढून घेणार आहोत. बघा किती छान पद्धतीने हे झालेलं आहे, एकदम स्पंज स्मूथ स्मूथ आहे बघा.
तुम्हाला हा खरवस रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर साईडची बेल आयकन सुद्धा दाबा, म्हणजे नवीन नवीन जे व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि मै-